यावल तालुक्यातील किनगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात 7 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना मौजे साकळी, तालुका यावल येथील शिवारात घडली असून यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करत वन विभागाला तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच मृत मुलाच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून तातडीने 10 लाख रुपयांची मदत देण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. किनगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गट क्रमांक 472 मध्ये काम करणाऱ्या पेमा बुटसिंग बारेला यांचा मुलगा केशा पेमा बारेला, वय 7 वर्ष, हा दुपारी 2 ते 2:15च्या सुमारास शेतात खेळत असताना बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच यावल वन विभागाचे उपवन संरक्षक जमीर शेख, सहाय्यक वन संरक्षक प्रथमेश हडपे आणि वन परिक्षेत्र अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांशी संवाद साधून आवश्यक सुरक्षा उपायांबाबत मार्गदर्शन केले. वन विभागाने घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप बसवले असून संपूर्ण परिसराची ड्रोनच्या माध्यमातून पाहणी केली जात आहे. तसेच मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. MDTV news साठी जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी.